राज्यसभेच्या निवडणुकीनंतर लोकसभा निवडणुकीचे पडघम आता कधीही सुरू होऊ शकतात. अबकी बार चारसो पारची घोषणा केलेल्या भाजपकडून या दृष्टीने उमेदवारांची चाचपणी सुरू असतानाच विखे परिवाराकडून भाजपचे अमित शहा यांच्या भेटी वाढल्या आहेत. मागील आठवड्यातच खासदार सुजय विखे यांनी कांदा निर्यात आणि दरवाढ प्रश्नी अमित शहा यांची भेट घेतली होती. गुरुवारी पुन्हा खासदार विखे यांच्यासह महसूल मंत्री राधाकृष्ण विखे यांनी अमित शहा यांची भेट घेतली असून ही भेट कांद्यावरील निर्यात बंदी उठवण्यासंदर्भात तसेच यावर तातडीने तोडगा काढण्याची विनंती करण्यासाठी असल्याचे सांगण्यात आले. तसेच यावेळी शहा यांनी विखे पिता पुत्रांसोबत महाराष्ट्रातील एकूण राजकीय घडामोडी आणि परिस्थितीवर महत्त्वपूर्ण चर्चा केल्याचे समजते. लोकसभा निवडणूक तोंडावर असताना कांदा प्रश्नी शेतकऱ्यांची नाराजी अडचणीची ठरणारी आहे. कांद्यासंदर्भातील शेतकऱ्यांचे होणारे नुकसान आणि सरकारकडून असलेली अपेक्षा शहा यांच्यासमोर मांडण्यात आल्या. यावेळी अमित शहा यांनी लवकरात लवकर केंद्र सरकार कांद्याच्या निर्यातीसंदर्भात निर्णय घेईल आणि लवकरच केंद्र सरकार शेतकऱ्यांना दिलासा देणारा चांगला निर्णय घेईल असे शहा यांनी मंत्री विखे आणि खासदार विखे यांना आश्वासित केले आहे. विरोधकांप्रमाणे सत्तेत असलेल्या भाजपनेही आपल्या उमेदवारांच्या नावाची घोषणा केलेली नाही. मात्र पक्षांतर्गत खात्रीशीर उमेदवारांना लोकसभेच्या तयारीला लागण्याचे संकेत अंतर्गत पातळीवर देण्यात आल्याची माहिती समजते आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.